सक्षमीकरणाची व्याख्या ही काय होतीये? बदलत आहे. पूर्वी आम्हाला हुंडाबंदी करा, है ना, मुलींचा जन्म होऊ द्या, महिलांना घरामध्ये कौटुंबिक हिंसाचार व्हायचा, आजही होतो. सासू सुनेला खूप त्रास द्यायची, आज आम्हाला म्हणावं लागतं सून सासूला खूप त्रास देते, त्या सुनेला आम्हाला सुधरवायचंय. लग्नासाठी मुलींची संख्या कमी झालेली आहे. आज आम्हाला पोरीसारखं पोराला दाखवायला घेऊन जावं लागतंय. पोरींना पोरी भेटत नाहीत, पोरांना, भलाई तो कलेक्टर असो नाहीतर शेतमजूर असो, आज कोणालाच पोरी भेटत नाहीये. का भेटत नाहीये? कारण की आम्ही वीस वर्षापूर्वी केलेल्या चुका, पोरी नको, पोरी नको, गर्भपात, गर्भपात, गर्भपात. आज ज्यांनी गर्भपात केले त्यांच्याच घरात सून नाहीये. आहे का? कारण स्त्री आणि पुरुष समाजाचे समान घटक आहेत. संपूर्ण देशामध्ये जेवढे पुरुष आहेत तेवढ्या महिला आहेत की नाही? अर्ध राज्य आपलं आहे, आहे की नाही? अर्ध राज्य महिलांचं आहे. आपण घरामध्ये नसलो तर काय होतील पुरुषांचे हाल, ते कधी विचार करतात का? नाही करत. दोन दिवस माहेरी जायचं तर.